तर माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankar कुठे गेले, त्यांना कुठे डांबून ठेवलंय असा सवाल खासदार संजय राऊतांनी उपस्थित केलाय. नव्या उपराष्ट्रपतींनी याचा शोध घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. अधिवेशन सुरू झाल्यावर याबाबत उपराष्ट्रपतींकडे प्रश्न विचारू असंही राऊत म्हणाले.
आता नवीन उपराष्ट्रपतींवरती जबाबदारी आम्ही देणार आहोत, ती म्हणजे पूर्व राष्ट्रपती धनखड यांचा शोध घेण्याची. राज्यसभा सुरू झाल्यावरती आम्ही हा मुद्दा उपस्थित करू की नवीन राज्यपालांच्या अधिकारामध्ये एखादी एस आय टी स्थापन करता येईल का, की कहा गए पूर्व उपराष्ट्रपती. कोणी म्हटलं ते आता हरियाणातल्या एखाद्या फार्म हाऊसवर आहेत, अन्य आहेत. जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही आणि इतके दिवस त्यांना कुठे डांबून ठेवलं होतं ते स्पष्ट होत नाही, तोपर्यंत ते गायब आहेत असंच आम्ही गृहीत धरतो.
Zee चोवीस तास.